पाटोदा तालुक्यातून जात असलेल्या बीड ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गाचं काम सौताडा ते धनगर जवळका प्रगतीपथावर असून सध्या रस्त्याचं खोदकाम तसेच दबईचं काम सुरू असून हा रस्ता चौपदरी होणार असल्यानं रस्त्याचं रुंदीकरण सुरू असून यामध्ये सर्रास काळी मातीचा वापर दिसून आल्यानं कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत असून संबंधित प्रकरणात माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे तक्रार केली असता संबंधित अधिकारी आणि कंपनीचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी पाहणी करत उपस्थित केलेल्या प्रश्नांची निराकरण न करता संबंधित कंपनीचे अधिकाऱ्यांची पाठराखण करत असल्याचं दिसून येत असल्यानं संबंधित अधिकाऱ्यांची आणि कंपनीची मिलीभगत असल्यानं या विरोधात नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून कारण होत असलेल्या कामावर पाणीचे वापर होत नसल्यानं धुळीचं साम्राज्य पसरल्याने नागरिकांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होत असून रस्त्यावर अपघाताचीही मालिका सुरू असून सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नसली तरी येणाऱ्या काळात ते टाळायचे असेल तर तात्काळ यामध्ये सुधारणा करावी, नसता तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
पाणी मारित नाहीत रस्त्यावर, पाणी मारायला पाहिजे का नाही? एकदाच मारित, परत मारायला पाहिजे पाणी. माणसाच्या नरडे जाम होते, माणसाला जेवायला सुद्धा यायना, एवढं बेकार होतंय.
सौताड्यापासून तर बीडपर्यंत मंजूर झालेलं आहे चार पदरीचं. यामध्ये सध्या सौताडा ते धनगर जवळक्याचं काम चालू आहे. यामध्ये संबंधित राजस्थानची एजन्सी आहे आणि ते राष्ट्रीय महामार्ग पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत हा काम चालू आहे. ह्या कामाचे अधिकारी इंजिनियर भोपळे साहेब आहेत. आम्ही ह्या कामामध्ये जेव्हा काम चालू आहे, हा काम नियमानुसार नसून ह्या हे जेव्हा काम चालू केलं आहे, हे काम एके साईडनी चालू करायला पाहिजे होतं आणि एका साईडनी वाहन जाण्यासाठी मोकळं सोडलं पाहिजे होतं. परंतु त्यांनी सौताडा ते धनगर जोळकं सगळंच यांनी इथून तिथून त्यांनी रस्ता हा उखडलेला आहे.
बरं, उखडलेलं त्यातून खांदून घेतलेलं त्याच्यामध्ये मुरुम माड दगडं मुरुम वगैरे भरून ते दाबलं पाहिजे, परंतु तिथं काळी माती भरली जाते. त्यामुळे आम्ही त्यांना त्या सब त्या संबंधी आम्ही तहसीलदार माननीय तहसीलदार डी बी निलावड साहेब यांना निवेदन दिलं की ह्या जागेवर कामावर हलगर्जीपणा आणि नियमानुसार काम होत नाही, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं निवेदनमार्फत, फोटोमार्फत. त्यानंतर त्या विभागाचे, त्या राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी इंजिनियर त्या धनगर जवळके ते येवलवाडी दरम्यान त्यांना आम्ही त्यांच्या ते निदर्शनास आणून दिलं, त्यांना दाखवलं की ह्या ह्या ठिकाणी तुम्ही माती भरलेली आहे, तुम्ही माती भरू शकत नाही. त्यानंतर कंपनीचे लोक आले, त्यांच्या बी सुद्धा लक्षात आणून दिलं की येथे मुरुम भरण्याऐवजी माती भरण्यात येते, कारण की मागे पाऊस जास्त पडल्यामुळे ते एकदम चिखल झालं होतं, त्याच्यावर गाड्या घसरल्या होत्या, त्याच्यातून अनेक चारचाकी गाड्या खड्ड्यात पडल्या त्या. आज गुरुवार रोजी सुद्धा वांजरा फाट्यावर त्या रस्त्याच्या कामावाल्या गुत्तेदारांनी या कामगारांनी तिथे एक मातीचा ढिगुरा टाकला होता आणि त्या ढिगुऱ्याहून ती गाडी पडली, कारण की त्या रस्त्यावर पाणी न मारल्यामुळं धुरळा होतो आणि धुरळ्यामुळं समोर ते कोणती गाडी येते, काय येते, माणसं येते, हे येते, काय दिसत नाही. त्या गाववाल्याची सुद्धा तक्रार आहे. तिथं अनेक महिला वगैरे पुरुषांनी सांगितलं की ह्या ह्यांना सांगा तुम्ही पाणी मारा, या फुफाट्याने आमच्या घरामध्ये सगळी माती व्हायला लागली. तर आज पुन्हा मग ते आज पुन्हा त्या ठिकाणी त्या मातीच्या ढिगाऱ्याहून गाडी वांजरा फाट्याच्या पुलाच्या खाली गेली, एकदम नदीत पडली, हा पुलावरून खाली पडली. तर आमची विनंती आहे की आम्ही अगोदर तर निवेदन दिलेलं आहे तहसीलदार माननीय तहसीलदार साहेब साहेबांना की ते नियमानुसार काम व्हावा, नसता आम्ही आंदोलन करू. आता ते तरी त्यांची त्यांची तरा चालवायला लागले अधिकारी बी. त्या अधिकाऱ्यांना आमचं सांगणं आहे की तुम्ही गुत्तेदाराकडून चांगल्या पद्धतीचं काम करून घ्या. ह्याच्यात आम्ही या भागातील नागरिक असो या आम्ही आम्ही सर्व तालुक्यातले लोक त्यामध्ये हलगर्जीपणा सहन करणार नाही. तुम्ही नीट काम, चांगलं काम केलं नाही तर आम्हाला लवकरच तिथं आंदोलन करून ते काम बंद पाडावं लागेल. मी
नमस्कार, मी सतीश सुदाम मोबाळे, मी सौताडा गावचा रहिवासी आहे. मी पाटवच्या पाटोद्याच्या दिशेने येत असताना वांजरा फाटा या ठिकाणी गुत्तेदारांनी काही अ, मातीचा ढिगारा टाकला होता रस्त्यावर. त्याच्यामुळे एका कारवाल्याचा ॲक्सिडेंट झाला आणि ती गाडी पुलावरून खाली पडली. त्या ठिकाणी स्वतः एस डी एम मॅडम आल्या, त्यांनी पाहणी केली. मी त्यांना विचारलं, ह्या रस्त्यावाल्यांना एक तुम्ही समज द्या किंवा त्यांना कळवा की ह्या ह्या रस्त्याच्या कामानी लोकांना त्रास व्हायला लागला आहे, फुफाटा उधळायला लागला आहे आणि ॲक्सिडेंटचं पण प्रमाण वाढायला लागलं आहे, त्याची थोडीशी दक्षता घ्या. रस्त्यावर पाणी नसतं आणि ब ब तसं बघितलं तर ह्या त्यांच्या ज्या ट्रॅका चालतात त्यांनी प्रचंड असा धुराळा उधळला जातो. त्यामुळं मी तहसीलदार साहेबांना, प्रशासकीय मा साहेबांना आणि एस डी एम मॅडमला मी विनंती करतो की लवकरात लवकर त्या रस्त्याची थोडीशी दक्षता घ्यावं.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.